नमस्कार. MahaMTBमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर रिद्धेश कदम व्हिडिओग्राफर आहेत. आज आपल्याला आपला पूर्वेकडचा शेजारी देश बांगलादेश इथे जे काही सध्या अतिरेकी अत्याचारी धर्मांधांचं तांडव चालू आहे आणि तिथे असलेल्या अल्पसंख्य Hindu समाजावरती ज्या प्रकारचे अत्याचार होत आहेत त्याच्याबद्दल बोलायचं आहे. हा बांगलादेश आधी पूर्व बंगाल होता. त्याच्यानंतर त्या पूर्व बंगालमधल्या मुस्लिमांनी एक प्रकारचं आंदोलन केलं, चीनांच्या बरोबर ते गेले. त्यामुळे सत्तेचाळीस साली भारताचं जे विभाजन झालं त्याच्यामध्ये बांगलादेशचे विभाजन, बंगालचं विभाजन झालं, पश्चिम बंगाल. म्हणूनच आपला जो बंगाल प्रांत आहे त्याला पश्चिम बंगाल म्हणतो आपण, आपण त्याला बंगाल म्हणत नाही, कारण त्याचा पूर्व प्रांत हा पूर्व पाकिस्तान झाला होता. पाकिस्तानमधल्या पंजाबी राज्यकर्त्यांनी त्यांच्यावरती इतके अनन्वित अत्याचार केले की तिथल्या बंगाली Hindu आणि मुस्लिम दोघांनी ठरवून त्या पाकिस्तानी लष्करशहांचं जोखड उभार उखडून फेकलं आणि ते करण्यामध्ये त्याला आपल्या भारत सरकारने प्रचंड मदत केली. इतकी मदत केली, सैन्याची मदत केली, भारतीय नागरिकांनी त्याच्याकरता टॅक्स मोजला. त्यावेळेला आपल्याला आता आठवत नसेल, पण त्यावेळेला भारत सरकारने एक विशेष रिफ्युजी रिलीफ टॅक्स लावला होता, कारण साठ लाख ते ऐंशी लाख शरणार्थी बांगलादेशातून आपल्याकडे तेव्हा आले होते. का? तर पाकिस्तानच्या अत्याचाराला कंटाळून. आणि पाकिस्तानी सैनिकांनी Hindu आणि मुस्लिम दोघांवरती अनन्वित अत्याचार केले. तीस लाख स्त्रियांवरती तेव्हा बलात्कार झाले होते. अशी ही आठवण त्या बांगलादेशी नागरिकांना होती एका काळी. त्यानंतर भारताने त्यांना स्वातंत्र्य मिळवायला मदत केली. शेख मुजीबुर रहमान त्यांचे जे नेते होते त्यांचं राज्य आलं आणि त्यांनी राज्य काही दिवस केलं, पण त्यानंतर बांगलादेशच्या लष्कराने उठाव करून शेख मुजीब आणि त्यांची सगळं कुटुंब यांना बंदुकीने ठार केलं. त्यावेळेला नशिबाने त्यांची मुलगी देशाबाहेर असल्यामुळे शेख हसीना वाजेद ती तेव्हा वाचली आणि ती आत्ता आत्तापर्यंत बांगलादेशची पंतप्रधान होती. बांगलादेशची आर्थिक स्थिती चांगल्या ठिकाणावर तिने आणली. तिथलं धार्मिक उन्माद तिने कमी केला. तिथल्या अल्पसंख्य Hindu आणि Hindu, ख्रिश्चन, पारशी, बौद्ध या सगळ्या अल्पसंख्यांची एक प्रकारची काळजी तिने आणि तिच्या सरकारने घेतली. आवामी लीग म्हणून तिचा जो पक्ष होता तो राज्यावर होता. त्यांचा विरोधी पक्ष होता B N P, Bangladesh National Party. त्याच्या अध्यक्षा बेगम खालिदा झिया आहेत. या खालिदा झियांचा नवरा जियाउर रहमान हाच तो लष्करशाह होता ज्याने शेख मुजीबांची फॅमिली मारलेली होती. तर असा हा बांगलादेश तो आत्ता आत्तापर्यंत म्हणजे गेल्या ऑगस्ट या ऑगस्टपर्यंत शेख हसीना वाजेद यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगली वाटचाल करत होता. त्यांचा जी डी पी म्हणजे ठोकळ राष्ट्रीय उत्पन्न हे पाकिस्तानच्याही पुढे गेलेलं होतं. त्यामुळे पाकिस्तानचे लोक म्हणायचे की अरे ते बांगलादेश आपल्याकडे होतं ते बरं झालं होतं, त्यांना आपण सोडून दिलं आणि आता ते तर पुढे गेले आणि आपण असे गर्तेत आहोत. कारण पाकिस्तान सध्या फारच गाळात गेलेला आहे, कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला आहे, खायला अन्न नाही आहे, एकूण सगळे तिथे पंचायत आहे, सगळे प्रांत फुटून जाण्याची, बांगलादेशप्रमाणे बाकीचे पाकिस्तानी प्रांतसुद्धा फुटून जाण्याची भूमिका घेत आहेत, कारण पंजाबी लोकांचं वर्चस्व त्यांना सहन होत नाही. असं असताना सुद्धा जमाते इस्लामी म्हणून तिथला जो इस्लामी दहशतवादी गट आहे, ज्याची खालिदा जिया यांच्या बी एन पीशी संगनमत आहे, त्यांनी बांगलादेशात उठाव केला. त्या उठावामध्ये अमेरिकेने त्यांना सक्रिय साथ दिली आणि अमेरिकेने तिथे उठाव घडवला आणि जे लोकशाही रूपाने निवडून आलेलं सरकार होतं ते उलथून पाडलं. आणि अमेरिकेने आपला एक पिट्टू तिथे बसवला, त्याचं नाव मोहम्मद युनुस. मोहम्मद युनुस या माणसाला जरी नोबेल पारितोषिक मिळालेलं असलं तरी हा क्लिंटनच्या घरी नोकरी करतो, इतकी इतका ह्याचा दर्जा आहे. क्लिंटन हा अमेरिकेचा एका काळचा अध्यक्ष, आताही डेमोक्रॅटिक पार्टीमध्ये क्लिंटन आणि त्याची पत्नी यांचं पुष्कळ चालतं. आणि बायडनच्या राज्यामध्ये जाता जाता बायडन ज्या सगळ्या ठिकाणी काड्या टाकून आगी लावून जात आहेत त्यातला एक काडी ही बांगलादेशवर पडली, दुसरी काडी युक्रेनवरती ते टाकतायत. जिथे जिथे जमेल तिथे ते आगी लावून जाणार आहेत. पाकिस्तानमध्येही सध्या काय चाललंय आपण बघतोच आहोत. तर अशा बांगलादेशामध्ये शेख हसीना वाजेद यांचं डेमोक्रॅटिकली म्हणजे लोकशाही मार्गाने निवडून आलेलं सरकार उलथून पाडलं आणि उलथून पाडल्यानंतर जमातेच्या गुंडांचा नंगानाच सुरू झालेला आहे. आणि बांगलादेशात सध्या परिस्थिती प्रचंड वाईट आहे. तिथल्या अल्पसंख्य हिंदूंची परिस्थिती तर अतिशय वाईट आहे. त्यांच्या पोरीबाळींना, लेकी सुनांना बलात्काराला तोंड द्यायला लागतंय, त्यांची घरं जाळली जात आहेत, त्यांची मंदिरं उद्ध्वस्त होत आहेत. सारखं तिथे हे चालू आहे. चित्तगाव म्हणून त्यांचा, ज्याला चट्टग्राम म्हणतात, त्या पूर्वेकडच्या प्रांतामध्ये जिथे Hindu बाहुल्य होतं एका काळी, वीणा दास नावाच्या Hindu क्रांतिकारी महिलेनी तिथे एका आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं. हे म्हणजे इंडिपेंडन्सच्या आधी, भारत स्वतंत्र होण्याच्या आधी. परंतु त्या त्याची कळा अगदी आता वाईट झालेली आहे. तिथली मंदिरं उद्ध्वस्त होत आहेत. तिथे इस्कॉनची एक मोठी चळवळ आहे, ISKCON बांगलादेश म्हणून. त्या चळवळीला सुद्धा यांनी खूप धक्का पोचवला. इस्कॉननी जेव्हा बांगलादेशची वाईट परिस्थिती होती, म्हणजे स्वतंत्र आंदोलनाच्या वेळेला दोन वर्ष त्या लोकांना फुकट जेवायला घातलेलं आहे. पण ही लोकं कुठलेही उपकार स्मरत नाहीत. आपण लक्षात ठेवलं पाहिजे, या लोकांवरती उपकार केले तरी ते त्याचा त्याची फेड अपकारानेच करतात. आत्ता आत्ता त्यांनी काय केलं की इस्कॉनचे जे एक स्वामी होते, तिथले इस्कॉनचे प्रमुख स्वामी, त्यांचं नाव आहे चिन्मय कृष्ण दास. हे चिन्मय कृष्ण दास चिटगाममध्येच त्यांचा जन्म झाला, चिटगाम नजीकच्या एका खेड्यामध्ये. आणि पूर्वीपासून ते उत्तम प्रवचनं करायचे, उत्तम भाषणं करायचे. त्यामुळे त्यांना शिशु बोक्ता, बोक्ता म्हणजे वक्ता बंगाली भाषेत, शिशु वक्ता म्हणून त्यांची प्रसिद्धी होती. अशा या चिन्मय कृष्णदासनी देशातल्या अल्पसंख्य हिंदूंना एकत्र कर करायला त्यांना काही काही सांगायला सुरुवात केली की आपण या अत्याचाराचा प्रतिकार केला पाहिजे वगैरे. हे काही बांगलादेशी गुंडांना सहन झालं नाही आणि त्यांनी पंचवीस ऑक्टोबरला एक भाषण दिलं. त्या भाषणामध्ये म्हणे, म्हणजे त्याचे पुरावे त्यांनी काय दिलेत माहीत नाही, बांगलादेशच्या ध्वजाच्या किंचितसा वर भगवा ध्वज होता. त्यांच्या भाषणामध्ये दोन्ही ध्वज त्यांनी लावले होते, बांगलादेशचा राष्ट्रीय ध्वज लावला होता आणि भगवा ध्वज लावला होता. यावरनं त्यांनी काय करावं, त्यांनी सांगितलं की हा ध्वज आमच्या ध्वजापेक्षा थोडा उंच आहे, यास्तव हे लोक हे क्रांती करणार आहेत, हे बांगलादेशचं सरकार उलथून पाडणार आहेत. मुळात हे सरकार लोकशाहीवादी सरकार उलथून पाडून आलेलं आहे. हा मोहम्मद युनुस नावाचा जो माणूस तिथे बसवलेला आहे. पण त्यांनी त्याच्यावरती खटला भरला.
पंचवीस ऑक्टोबरला ही झेंड्याची घटना घडली. पंचवीस नोव्हेंबरला त्यांना ढाक्यामध्ये अटक केली. ते ढाक्यातनं चितगावला विमानाने चालले होते, तर विमानतळावरतीच त्यांना अटक केली आणि मॅजिस्ट्रेट पुढे नेलं, त्यांना जामीनसुद्धा दिला नाही. आता हा स्वामी काय क्रांती करणार होता, हा काय तुमचं बिघडवणार होता, पण जामीन देखील दिला नाही, त्यांना अटकेतच ठेवलं. त्यांना अटकेत ठेवलं म्हणून त्यांच्या सहकाऱ्यांनी कोर्टामध्ये जरा आंदोलन केलं, आवाज उठवला, तर त्या दंगलीमध्ये तिथला एक कोर्टातला वकील मारला गेला. त्या वकिलाचं नाव आहे सैफुल इस्लाम अलिफ. या माणसाला म्हणजे त्याला शस्त्रांचे घाव घालून तिथे ठार मारलं. आणि नंतर काय सांगितलं की हा वकिलाला मारणारे लोक या इस्कॉनचेच लढवय्ये होते, म्हणजे Hindu होते असं सांगितलं. सरळ सरळ खोटं गोष्ट सांगितलेली आहे, असं काहीही झालेलं नाही आहे. आणि त्याच्यावरती आता वेगळे वेगळे खटले, पुन्हा या स्वामींना अटक केली आहे. परंतु ह्या वेळेला या स्वामींना अटक केली त्याचे पडसाद आता नुसते भारतातच नाही तर जगभर उमटलेले आहेत. सगळ्या जगभर बांगलादेशच्या सध्याच्या युनुस सरकारची, सरकार नाहीच आहे ते, ते लुच्चेपणाने येऊन तिथे बसलेले लोक आहेत, त्यांची छिथू होती आहे. आणि कालच ब्रिटनच्या पार्लमेंटमध्ये, ब्रिटनच्या एका पार्लमेंटाने, बॉब ब्राऊन मला वाटतं त्यांचं नाव, त्यांनी भाषण सांगित ठोकलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही याच्या सक्त विरोधात आहोत. बांगलादेशांमध्ये अत्यंत अमानवीय रीतीने तिथल्या अमा अल्पसंख्याक लोकांवरती हल्ले होत आहेत, हे त्यांनी सांगितलं. अमेरिकेतही त्याच्याविरुद्ध आवाज उठला. भारतीय परराष्ट्र खात्याने तर त्यांना सांगितलंच आहे, हे तुम्ही लवकर थांबवलं नाही तर भारत गप्प बसणार नाही, आम्हाला काहीतरी डायरेक्ट ॲक्शन घ्यायला लागेल. हे प्र जयशंकर यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. डायरेक्ट ॲक्शन म्हणजे काय, आपल्याला सैन्य बांगलादेशच्या सीमेवर नेऊन ठेवायला लागेल आणि त्यांना जाब विचारायला लागेल, जरब दाखवायला लागेल. हे कळल्यानंतर बांगलादेशचा जो सेनाधिकारी आहे, जो खरं शेख हसीनाबाईंनीच स्वतः आणलेला होता आणि तिच्या बाजूचा होता खरा, पण त्याला यांनी फितवला आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली की माझ्याकडे पुरेशा गोळ्या आणि पुरेसे हत्यारच नाही आहेत, उद्या जर काही गडबड झाली तर माझ्याकडे तेवढी शक्ती नाही आहे. त्याच्यानंतर मोहम्मद युनुस जगभर हत्यारं मागत हिंडले, पण बांगलादेशमध्ये ती हत्यारं आली की काय होईल हे लोकांना माहिती असल्यामुळे त्यांना कुठलाच देश हत्यारं विकत नाही आहे. बंदुकी, दारुगोळा, तोफांचे गोळे हे सगळं त्यांना पाहिजे, काहीच नाही आहे त्यांच्याकडे. आणि मग आता त्यांना द्यायला कोण पुढे आला? त्यांच्याहून भिकारी असलेला पाकिस्तान. परवाच त्यांची आणि पाकिस्तानच्या शहबाज शरीफ यांची भेट झाली आहे. शहबाज शरीफ म्हणले अगदी आनंदाने आम्ही तुम्हाला मदत करू, तुम्ही जर तुमच्या इथल्या अल्पसंख्याक हिंदूंना मारत असला तर आम्ही तुम्हाला मदत करणारच आहोत, पण आमच्याकडे पैसे नाही आहेत, तुम्ही अगोदर पैसे द्या. आणि या युनुसने जगभर भीक मागून आणलेले पैसे शेख त्या शहबाज शरीफला दिलेले, त्याला पैसे दिले. आता ते एक हा खेप जहाज ऑलरेडी बांगलादेशमध्ये पोचलेले, हत्यारं आणि दारुगोळा घेऊन आलेलं पाकिस्तानकडनं. म्हणजे ज्या पाकिस्तानच्या लोकांनी या बंगाल्यांच्या आया बहिणींवरती तीस लाख आया बहिणींवरती बलात्कार केले, त्यांच्याकडे जाऊन भीक मागून हत्यारं आणून पुन्हा आपल्या इथल्या अल्पसंख्यांना मारण्यामध्ये आत्ताच्या बांगलादेशींना जराही दिक्कत वाटत नाही.
मला एक छोटीशी जुनी गोष्ट सांगायची आहे. अनेक वर्षापूर्वी ढाक्याहून एक डेलिगेशन आलं होतं ढाक्याच्या हिंदूंचं. नागपूरमध्ये काहीतरी हिस्टॉरिकल कॉन्फरन्स होती, ऐतिहासिक परिषद. त्या परिषदेला ते आले होते आणि ते म्हणले आम्हाला रघुजी भोसल्यांच्या वंशजांना भेटायचं आहे. रघुजी भोसले हे नागपूर आणि वऱ्हाडचे राजे होते, सरदार होते फार मोठे, आणि त्यांनी कलकत्ता जिंकून कलकत्त्यापर्यंत इंग्रजांना दहशत बसवली होती. ते रघुजीच्या वारसांकडे गेले आणि म्हणले तुम्ही कलकत्त्याला येऊन मराठ्यांचं सैन्य थांबलं का? ते पुढे येऊन ढाक्यापर्यंत का आलं नाही? तुम्ही तेव्हा ढाक्यापर्यंत आलं नाही म्हणून आम्ही या लांडग्यांच्या तोंडात सापडलो. लक्षात ठेवा, भारत सध्याचा जो आपल्याला दिसतो तो मराठ्यांच्या टापांनी जेवढा तुडवलेला भारत होता तो भारतच आपल्याकडे राहिला. उरलेला पाकिस्तान आणि बांगलादेश आणि पूर्व पाकिस्तान झालेला आहे. इथे मराठ्यांची शक्ती लक्षात येते. त्यामुळेच मराठ्यांमध्ये फूट पाडण्याचे प्रयत्न सदैव महाराष्ट्रात होत होते, सगळीकडे होत होते. सुदैवाने महाराष्ट्रात ते प्रयत्न आता थांबलेत आणि यावेळेला हिंदुत्ववादी सरकार राज्यावरती आलेलं, आता सरकारचा शपथविधी होणारच आहे. त्याचा एक परिणाम काय झाला तो सांगून मी हा व्हिडिओ थांबवणार आहे. त्याचा परिणाम असा झाला की आप पार्टी आणि काँग्रेस पार्टी यांनी असं निवेदन दिलं की बांगलादेशमध्ये हिंदूंचं जे शिरकाण होत आहे त्याबद्दल भारत सरकारने बांगलादेशला जाब विचारला पाहिजे. लक्षात घ्या, आतापर्यंत कुठेही हिंदूंचं काही नुकसान झालं तर हे लोक अजिबात तिकडे बघत नव्हते. Hindu त्यांच्याकरता मुळी एक जमातच नव्हती. Hindu हे कधीही मेले तरी चालतील असं त्यांना वाटत असेल कदाचित, पण आता त्यांना लक्षात आलंय की हिंदूंच्या विरोधात गेलो तर आपल्याला निवडून येता येत नाही, म्हणून त्यांनी ही मागणी केली. पण अजूनसुद्धा त्यांनी बांगलादेशच्या सरकारविरुद्ध मागणी केलेली नाही बरं का, भारत सरकारविरुद्धच केली की तुम्ही बांगलादेशला जरूर बघा. अरे तुम्ही स्टेटमेंट तर द्या की बांगलादेशमध्ये हे चाललंय, बांगलादेश सरकारने थांबवलं पाहिजे. भारत सरकारने सांगितलं की बांगलादेशचं सरकार जर तुम्ही म्हणताय तर सरकारला आपल्या अल्पसंख्याकाचं रक्षण केलंच पाहिजे. भारतातही ठिकठिकाणी आता मोर्चे निघतायत. कलकत्त्यामध्ये मोर्चा निघाला, दार्जिलिंगमध्ये मोर्चा निघाला, सिलिगुडीमध्ये निघाला. बांगलादेशमधल्या Hindu आणि iskcon ची जी लोकं आहेत त्यांच्या सुरक्षेकरता काहीतरी आंतरराष्ट्रीय दबाव आणावा याच्याकरता हा प्रयत्न चालू आहे. असे सगळे प्रयत्न चालू आहेत. बघू पुढे काय होतं ते. ट्रम्पनी तर स्वतः निवडणुकीच्या भाषणातच सांगितलं होतं की बांगलादेशच्या हिंदूंवरती अत्याचार होत आहेत याचा मला अतिशय राग येतोय आणि मी राज्यावर आलो की हे ताबडतोब बंद पाडीन. वीस जानेवारीला ट्रम्प राज्यावर येणार आहेत, त्यावेळेला बांगलादेशमध्ये काय परिस्थिती होईल आपण बघूया. आत्ता शेख हसीना भारताच्या संरक्षणात आहेत, त्यामुळे बांगलादेशचं सरकार कायम बांगला भारताला सांगतंय आम्हाला त्यांना त्यांना तुम्ही आमच्याकडे परत पाठवा, आम्हाला त्यांच्यावरती मनुष्यवधाचे खटले चालवायचे, म्हणजे त्यांना मारून टाकायचं आहे. भारत काही त्यांना परत पाठवणार नाही आहे. बघूया पुढे काय होतं ते. असा हा सगळा बांगलादेशचा रक्तरंजित इतिहास आहे. आपल्याला अशाकरता सांगितलं की आपण सावध असलं पाहिजे. अमेरिका आणि इतर राष्ट्र आपल्या आजूबाजूच्या सगळ्या देशात अशांतता माजवत आहेत, बांगलादेशात माजवत आहेत. बांगलादेशची आणखीन एक गंमत म्हणजे भिकारी तर इतके आहेत की विजेचे पैसे द्यायला त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. वीज त्यांना अडाणी पुरवतात. अडाणीच्या झारखंडला जो जनरेशन प्लांट आहे तिथनं बांगलादेशला वीज जाते. त्यांनी वीज पुरवली नाही, अडाणीने एक दिवशी स्विच बंद केलं तर बसले बोंबलत अंधारात. आणि आता अमेरिकेने सांगितलं की आम्ही तुम्हाला वीज देऊ वगैरे, अमेरिकेलाही कळत नाही यांना देऊ म्हणायचं, हे घेतात फक्त, हे परत काहीही देत नाहीत. बघूया काय होतं ते. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपल्या मित्रपरिवाराबरोबर तो शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स आमच्याकडे येऊ दे. या आधीच्या व्हिडिओवरती आलेल्या आपल्या कमेंट्सपैकी एखाद दोन कमेंट्स मला वाचून दाखवायचे आहेत. एक कमेंट आहे म्हात्रे यांची, असंच बांगलादेशाबद्दल पण बोला. हा जो आधीचा पाकिस्तानवर जो व्हिडिओ केला होता त्याच्याबद्दलही कमेंट आहे, असंच बांगलादेशाबद्दल पण बोला सर. प्रणित मांडवकर पण म्हणतात की बांगलादेशवर पण आपला एक व्हिडिओ येऊ दे. आपल्या दोघांना बरं वाटेल की मी हा व्हिडिओ बांगलादेशवर त्यामुळे केलेला आहे. अजूनही बांगलादेशवर व्हिडिओ करायला लागतील, जशी जशी घटना पुढे जाईल तसे तसे ते व्हिडिओ मी करणारच आहे. रवींद्र ओगले यांनी एक फार इंटरेस्टिंग कमेंट केली आहे की पाकिस्तानमध्ये आत्ता जी जो मोर्चा गेला, इम्रान खानची लोकं जाऊन इस्लामाबादला जाऊन बसली, नेमका तसाच मोर्चा किसान मोर्चांनी त्यावेळेला दिल्लीमध्ये किसान आंदोलन म्हणून आणला होता. विचार करून ठेवण्यासारखी गोष्ट आहे की बाहेरच्या शक्ती आपल्या इथल्या सरकारांना अनस्टेबल करण्याकरता, अस्थिर करण्याकरता काय काय प्रयोग करतात त्याचे हे सगळे एक्सपेरिमेंट्स आपल्याला दिसत आहेत. हे वेगळे वेगळे टूलकिट वापरले जात आहेत. आज भारतात मोदींचं समर्थ सरकार आहे म्हणून टूलकिट इथे यशस्वी होत नाही. उद्याचं कोणी सांगावं? आपण हातनं शून्य आहात, आपण इथनं काय मेसेज घ्यायचा तो घ्यालच. असो, इथे मी हा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद आणि नमस्कार.